गेल्या पंचवीस वर्षांपासून मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेडमध्ये कार्यरत असलेल्या हिंगोली येथील सुनीताताई माणिकराव मुळे यांची जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसे पत्र जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा निर्मलाताई पाटील यांना दिले आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सुनीताताई मुळे या सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. दोन वेळेस त्यांनी हिंगोली जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिले आहे, तर जिजाऊ ब्रिगेड विभागीय अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले आहे. संघटन वाढीचे कौशल्य असलेल्या सुनीता मुळे यांची वीस डिसेंबर रोजी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर निर्मला पाटील यांनी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करून मोठी जबाबदारी दिली आहे. त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.